सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची राजकीय बातमी, महायुतीत कुणीही मुख्यमंत्री पदाचा चेहरा नाही. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मोठा दावा केलेला आहे. इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत अजित पवारांनी हा दावा केलेला आहे. बहुमत मिळाल्यानंतर मुख्यमंत्री ठरणार असल्याचं अजित पवारांनी म्हटलंय. त्यामुळे महायुतीत कुणीही मुख्यमंत्री पदाचा चेहरा नाही असं उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दावा करताना म्हटलेलं आहे. इंडियन एक्सप्रेसला त्यांनी एक मुलाखत दिली आणि या मुलाखतीत अजित पवारांनी हा मोठा दावा केलाय. बहुमत मिळाल्यानंतरच मुख्यमंत्री ठरेल असं देखील Ajit Pawar म्हणालेले आहेत. त्यामुळे सध्या महायुतीत कुणीही मुख्यमंत्री पदाचा चेहरा नाही असं यावेळेस अजित पवारांनी स्पष्ट केलेलं आहे. यावेळेस एक सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची राजकीय बातमी आपण बघतोय. उपमुख्यमंत्री अजित पवारांचं हे विधान. सागर आव्हाड आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत यावेळेस फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. सागर, अजित पवारांचा मोठा दावा, महायुतीत खळबळ माजू शकते या दाव्यानं.
नक्कीच आपण जर पाहिलं तर महायुतीमध्ये आंदोलन सध्या सुरू असल्याचे पाहायला मिळते. जागा वाटपावरून अनेक ज्या स्टँडिंग जागा आहेत त्यावरती भाजपचा दावा करतोय, त्यामुळे महायुतीकडे अजूनही मुख्यमंत्री पदासाठी चेहरा कोणी नाहीये. त्यामुळे या सगळी खदखदी असतील ते सध्या व्यक्त केलं जात आहेत आणि ते सध्या समोर येत आहे. आणि दादांनी ती खदखद या मुलाखतीमधून व्यक्त केलं तर स्पष्ट बोललं तर हरकत ठरणार नाहीये, कारण की महायुतीत कुठेतरी मिठाचा खडा पडला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाहीये. कारण की आता जर पाहिलं तर ज्या ठिकाणी भाजपचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी राष्ट्रवादी दावा करते, ज्या ठिकाणी राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी भाजप दावा करते. त्यामुळे निवडणुकीमध्ये ऐनवेळेस मुख्यमंत्री पदाचा महायुतीकडे चेहरा कोण असाही प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळे ही खदखद काही दिवसांनी आता सुरुवात झाली आणि खदखद काही दिवसांनी समोर येईल.
बिलकुल बिलकुल, धन्यवाद सागर आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर यावेळेस एक मोठी राजकीय बातमी आपण बघतोय. महायुतीत कुणीही मुख्यमंत्री पदाचा चेहरा नाही असं अजित पवारांनी आज एका मुलाखतीत म्हटलेलं आहे.